नमस्कार शेतकरी बांधवांनो, मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेच्या नव्या व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी बांधवांनो, आजचं अपडेट पाहण्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटा वाजवायला अजिबात विसरू नका. आणि हा व्हिडिओ कुठल्या जिल्ह्यातून बघताय आणि हा व्हिडिओ कुठल्या जिल्ह्यापर्यंत पोहोचला आहे आणि तुम्हाला कुठली कंपनी निवडायची आहे आणि तुम्ही कुठली कंपनी निवडली आहे ते सुद्धा कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण एका शेतकरी बांधवांनी कमेंट केली होती, तर ती कमेंट होती की सर आता ढगाळ वातावरण आहे, पावसाळ्याचे दिवस आहेत, तर गारांपासून सोलारचं संरक्षणासाठी काय उपाययोजना करावेत याच्यावरती आपण जे आहे ते तुम्हाला थोडासा उपाय सांगण्याचा प्रयत्न करणार आहेत. तर त्याच्यामध्ये जे शेतकऱ्याला परवडेल असं ते सांगणार आहेत की जेणेकरून शेतकऱ्याला खर्चामध्ये न पाडण्यासाठी थोडंसं आपण हा उपाययोजना करणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे आणि ज्या शेतकरी बांधवांचं जे सोलार आहे त्यांना शेअर करायचं आहे आणि त्यांना सुद्धा ही माहिती सांगायची. तर चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी बांधवांनो, सगळ्यात पहिल्यांदा जो उपाय आहे तो जाळी मारणं आहे. म्हणजे सोलारचं जे प्लेट आहे त्याच्यामध्ये तुम्हाला एकदम बारीक प्रकारची जाळी भेटते, जेणेकरून त्याच्यामध्ये जे पावसाचं थेंब आहे ते सुद्धा जात नाही आणि ते तुम्ही सोलारच्या वरती थोडंसं जे कुंपण करून म्हटल्यासारखं जे वरती तुम्ही सोलारच्या वर टाकू शकता, थोडंसं अंतर ठेवून चार लाकडाचे जे सपोर्टनी त्याच्यावरती तुम्ही जाळी करून टाकू शकता, जेणेकरून तुम्हाला ते सोलारचं जे पाऊस आहे, जे गारा आहे, त्या गारापासून संरक्षण होईल. आणि सगळ्यात सोपा आणि शेतकऱ्याला परवडेल असा जो एक उपाय आहे ते मी सांगणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, जर तुम्हाला वाटलं की आता पाऊस येईल, गारा येईल, वातावरण बनेल, त्यावेळेस तुम्हाला काय करायचं, तुमचं जे सोलार आहे त्या सोलारवरती आपला जे कडबाच्या पेंड्या आहेत ते कडबाच्या पेंड्या तुम्ही वरवरती टाकून बांधू शकता. हे एक सगळ्यात सोपं जुगाड आहे, जेणेकरून तुमचं जे सोलार आहे त्याच्यावरती किती बी मोठ्या गारा पडल्या तरी तुमचं ते जे आहे सोलारला कुठलीही इजा होणार नाही. सगळ्यात सोपं आहे. एवढंच की तुम्हाला सोलारच्या जे प्लेटा आहे त्या प्लेटावरती कडब्याच्या पेंड्या टाकून तुम्ही रस्सीनं बांधू शकता, जेणेकरून तुमचं ते वाऱ्यानं सुद्धा पेंड्या उडणार नाहीत. कारण आता इथून पुढं वादळी वारा आणि पाऊस असतो, त्याच्यामध्ये ते पेंड्या उडू पण जाऊ शकतात. पण सगळ्यात सोपा उपाय आहे तो म्हणजे तुम्हाला जाळी मारणं आहे. ते जे की एकदम बारक्या प्रकारची जाळी भेटते, त्याच्यातून एक थेंबसुद्धा मध्ये जात नाही आणि गार तर विशेष नाही, कारण की गार किमान एक आपल्या शेंगदाण्या एवढ्याली गारी असतात आतापर्यंत तेवढ्या आपल्या महाराष्ट्रामध्ये पडलेल्या, त्याच्या मोठ्याली गाऱ्या तर आपण पाहिलेल्या नाहीत की मोठ्या पडलेल्या. आणि तुम्ही हे जुगाड करू शकता, कडब्याच्या पेंड्या वगैरे टाकू शकता किंवा जाळी मारू शकता. हे दोन उपाय आहेत. आणि जर तुम्हाला वाटत असेल की त्या जाळीने ऊन पडणार नाही, तसं काही नाही, ऊन पडतं. आणि फक्त कडब्याचे पेंढ्या टाकण्याचं एकच कारण आहे की जर तुम्हाला ते डबल काम होईल की जेव्हा वातावरण थोडंसं ही होईल त्यावेळेस तुम्ही ती कडब्याचे पेंढ्या तुम्हाला काढून घ्याव्या लागणार आहेत. पण सगळ्यात सोपा हाच उपाय आहे, शेतकरी बांधवांना परवडेल असा आहे. पाऊस काय रोज नसतो, तुम्ही ज्यावेळेस दिवसभर शेतात असतात त्यावेळेस तुम्ही काढू शकता ते पेंढ्या बाजूला, आणि ज्यावेळेस तुम्हाला घरी जायचं आहे त्यावेळेस तुम्ही जे पेंढ्या आहेत ते टाकून तुम्ही गच्च बांधू शकता. हे खूप सोपा उपाय आहे, हे करून पहा. आणि जर तुम्हाला तुमचं बजेट असेल तर तुम्ही जाळी मारून घेऊ शकता, कारण की जे बारीक प्रकारचे जाळी आहे त्या जाळीमुळे तुम्ही जे आहे तुमच्या सोलारच्या प्लेटचं संरक्षण होऊ शकतं. आणि शेतकरी बांधवांनो, याच्या व्यतिरिक्त तुम्हाला कुठली माहिती पाहिजे असेल ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. सोलार कृषी पंप संदर्भात महत्त्वाचे अपडेट आणि महत्त्वाची माहिती पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.